नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आपल्या चॅनलवर एक असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामध्ये आपल्याला रिबॅगिंग हे पाहायला मिळणार आहे आणि तसेच आपल्याला आपल्या नर्सरीबद्दल भरपूर काय अशी माहिती मिळणार आहे. त्यामुळं सगळ्यांना सुरुवातीला ही विनंती आहे की शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली आपल्या ह्या अपडेट मिळत जातात. आणि ह्या व्हिडिओमध्ये आता आपण रिबॅगिंगचं नियोजन बघणार आहे. तर मित्रांनो बघू शकतोय आता हे डिसेंबर एंडिंगला, डिसेंबर 2024 एंडिंग आहे, आज 28 तारीख. आणि आपण बघू शकतोय अशा पद्धतीनं आम्ही हा जो आता आमचा हा जो बांबूचा प्लॉट होता, आपण बऱ्याच शेतकरी आपल्या नर्सरीवर आलेले, त्यांना आपण बांबू इथं दाखवला होता. एक 4 ते 5 एकरामध्ये आपला पूर्णपणे जो बांबू लागवड होती ते आता आपण जागा कमी पडत असल्यामुळे आपण ते बांबूचं क्षेत्र काढून टाकलेलं आहे. कारण आपण कोणती कमर्शियल शेतीपेक्षा आपण नर्सरी हा आपला व्यवसाय असल्यामुळे आपण नर्सरी फोकस करतो आहे आणि जागेचा अभाव असल्यामुळं पहिला आपण हा प्लॉट बघूया की अशा पद्धतीनं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की प्लॉट आपला डेव्हलप करायचा चालू आहे 5 एकरचा आणि तो प्लॉट डेव्हलप झालेला आहे. त्यात बरीच झाडं बॅगिंग रिबॅगिंग झालेली आहेत. आणि आज रोजी आपल्या इथं आता हे केशर आंब्याचं जी 4 वर्षाची 60 किलोच्या बॅगमधले जे प्लांट्स आहेत, आता आपण ते थोडेसे प्लांट्ससुद्धा बघणार आहे की हे जे 60 किलोच्या बॅगमधले जे 4 वर्षाचे प्लांट्स आहेत ते 30-30 बॅगला म्हणजे 100 ते 150 किलोची जी बॅग असत्या त्या बॅगला शिफ्ट करायचे चालू आहेत. आता बघू शकतो की ही मनगटासारखी खोड असलेली झाडं आहेत आणि ही झाडं आपण आता 30-30 म्हणजे 100 ते 150 किलोच्या बॅगमध्ये टाकायचं आपलं हे नियोजन चालू आहे. बघू शकतो अशा पद्धतीनं ही माती आहे, इकडं मातीचा आपण स्टॉक केलेला आहे. त्यानंतर ह्या मातीमध्ये आपण जी काय सेंद्रिय खतं असतील, केमिकल खत असेल, आता काल परवा एका शेतकरी आहेत का कोण आहेत माहीत नाही, कमेंट केली होती की केमिकल वापरलं जातं. तर मित्रा मला हेच तुला सांगायचं आहे की केमिकल हे कुठेही गेलास तरी केमिकल हे वापरलंच जातं आणि त्यात काय असं वेगळं काय नाही आहे. कारण तुम्हीसुद्धा ज्यावेळेस झाड लावताय त्यावेळेस त्याच्यामध्ये थायमेट फॉरेट वापरणार आहे, त्यानंतर झाडांना ह्युमिक ॲसिड, 12-61-0, DAP, urea 10-26-26 हे सगळ्या गोष्टी वापरल्या जातात. आता केमिकल मीन्स केमिकल फर्टिलायझर त्यांना म्हणायचं होतं का आणि काय वेगळं म्हणायचं होतं माहीत नाही, don't know. पण केमिकल फर्टिलायझर जर म्हणायचं असेल, कारण मी त्यांना जास्त काही कमेंटवर रिप्लायच नाही केला त्या, कारण मला प्रश्नच समजला नव्हता. पण नंतर थोडा विचार केल्यानंतर लक्षात आलं की त्यांना केमिकल फर्टिलायझर म्हणायचं असावं. तर केमिकल फर्टिलायझर हे यूज होतं, कीटकनाशक बुरशीनाशक फवारण्या ह्या कराव्या लागतात, करत असतो आपण, त्या आपल्याला पण कराव्या लागतात. कारण तुम्ही ऑर्गॅनिक जर पद्धतीनं म्हणला किंवा झिरो बजेटनं म्हणला तर थोडासा रिझल्ट यायला वेळ जातो आणि तेवढा कोणत्याच शेतकऱ्याकडं वेळ नसतो आणि कोणीही शक्यतो सेंद्रिय शेती जास्त करण्याच्या मागं नसतंय, हा पहिला मुद्दा आहे. तर त्यामुळं तो पण एक आता ह्या व्हिडिओमध्ये काय माझा पॉईंट ऑफ व्ह्यू नव्हता व्हिडिओ बनवत असताना की तो विषय क्लिअर करायचा आहे, पण खताचा विषय निघाला, अचानक विषय लक्षात आला.
तर मी बोललेलो आहे, कारण आपलं काय स्क्रिप्टेड नसतंय, जे काय आहे ते ऑन the spot असतंय मित्रांनो. त्यामुळे एखादा शब्द जरी काही चुकीचा जात असेल किंवा वाक्यरचना जर चुकीची होत असेल तर समजून घ्या आणि घेत आलाय ते माहीतच आहे आणि असं सहकार्यसुद्धा राहू द्या. तर मित्रांनो बघू शकतो आपण की हा प्लॉट खाली उताराचा असल्यामुळे इकडं चारी मारलेली आहे, कारण पावसामध्ये तो प्रॉब्लेम येणार आहे, त्यामुळं आधीच हे नियोजन केलेलं आहे. आणि बघू शकतो आपण आता ही झाडं, आता काय झाडं कशी भरतात, काय कसं खचणं असते, काय असते हे आपण वेगवेगळ्या वेळी बघितलेलं आहे. आणि आजसुद्धा आपल्या इथं आता आपल्या नर्सरीचे धडाडीचे कार्यकर्ते आंदादादा आनंदा खोत आपल्या इथं आता आहेत. आंदादादा नमस्कार.
नमस्कार.
आमच्या प्रेक्षकांकडे जरा बघून बोला की. नमस्कार.
नमस्कार.
काय काय सकाळपासून कसं कसं काय काय नियोजन केलं आहे?
सकाळपासून काय या बॅगिंग करायला चालू आहे.
बर
जे जुने झाडं आहेत ती नवीन बॅगेमध्ये तयार करायला चालू आहे.
बर,
परत हे असे खचणे चालू आहे आमची.
हां हां हां, ओके. आता ह्याला खचल्यानंतर आता ह्याला परत माती आपण वाढवणार आणि ड्रीप करणार आणि त्यानंतर फायनल ज्यावेळेस रोप सेट होतं आहे, म्हणजे कमीत कमी एक 4 महिने जातात त्याला, आणि जूनमध्ये ह्याची आपल्याकडे विक्री होणार.
हां. हो. हो. विक्री होणार.
बरोबर आहे. तर आता पुढं आपले माधवांना आहेत. माधवांना नमस्कार.
नमस्कार.
कसं काय वाटतंय काम करायला?
अगदी आनंदासारखं वाटतं.
एकदम आनंद, आणि आनंदच सोबत आहेत ना तुमच्या, त्यामुळे आनंद असणारच हो.
हो.
सोबत तुमच्या आनंदच आहेत, पाठीमागच आहेत तुमच्या, त्यामुळे काही विषय नाही.
होय, विषय नाही.
एक नंबर. बाकी किती झाडं झाली आपली ही करून तयार सकाळपासून? सकाळपासून करताय ना?
400.
400.
400 झाले.
400 झाल्यात. टार्गेट कितीचं आहे?
550.
550. बरं. आणि आपल्या जुन्या कस्टमरांना 150 काहीतरी द्यायचा आहे, भाऊ सांगून गेले आत्ता.
होय.
ओके, तो ठेवा आणि बाकीचा रिबॅगिंग. तर मित्रांनो बघू शकतो आपण अशा पद्धतीनं हे नियोजन असतंय. आत्ता जस्ट आपल्याला जी ऑर्डर मिळालेली आहे मोठ्या झाडांची, 150 झाडं, 125 झाडं आहेत ॲक्च्युली, पण आपण 150 ठेवतोय कारण परत त्यात सिलेक्शन हा विषय राहतो. आणि 125 झाडं देणार आहे. बाकीची झाडं आपण आता 550 झाडं ही 30 बाय 30च्या बॅगमधली ही केशर आंबा आपण आता ह्या प्लॉटवर नियोजन घेतलेलं आहे. आता आपला वरती एक प्लॉट आहे, असं नाही की ह्या 500 झाडावर आपलं गणित थांबतंय पहिली गोष्ट. पण मित्रांनो हे लक्षात येत असेल की आपण स्वतः रोपं बनवलेली देतोय, त्यामुळं खात्रीशीर गॅरंटेड रोपं आपल्याला मिळत असतात आणि या पद्धतीनं हे नियोजन असतंय. आता आमच्या इकडे संजय मामा असतील, त्यानंतरनं बाकीचे आमची MPची टीम आहे ती कामात व्यस्त आहे, बघू शकतो आपण. तर मित्रांनो आता हा झाला आंबा. आता पुढं जरा बघूया आपण, बऱ्याच दिवसानं येणं झालेलं आहे इथं त्या प्लॉटला, कारण प्लॉट एकदम टोकाला आहे. 35 एकर म्हणत म्हणत 40-50 एकरचं पूर्ण हे क्षेत्र आहे. आता आंबा ह्याच्यात 3 वर्षाचा आंबा भरलेला आहे, बघू शकतो आपण आता ह्या लाईनीपासून इकडं. आणि तो भरलेला आहे 60 किलोच्या बॅगमध्ये, जो 14-16 बॅगला होता तो 60 किलोच्या बॅगला भरलेला आहे, बघू शकतो आपण अशा पद्धतीनं. काय हो, तर आता बघू शकतो आंबा हा बराच भरलेला आहे, पण अजून दुसऱ्या प्लॉटवर पण आपला आंबा आहे. जशी जागा मिळेल त्या पद्धतीने हे नियोजन केलं जातं मित्रांनो, कारण जागेच्या अभावी आणि असं काय फिक्स प्लॉट नसतात. वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळ्या ठिकाणी हे नियोजन वेळेनुसार जागा उपलब्ध होईल तर त्या पद्धतीनं घेतलेलं असतंय. तर अशा पद्धतीनं हा पूर्ण आंबा आहे. थोडंसं आपण आता फास्ट जाणार आहे, कारण आंब्याच्या पुढं आपल्याला काय हे बघायचं आहे. आवळा दिसत आहे. ही सगळी 3 वर्षाची झाडं 4 वर्षाच्या बॅगलाही भरलेली दिसत आहेत आपल्याला, बघू शकतो. अशा पद्धतीनं सेटिंग करायला ठेवलेले आहे. आता सध्या पाईपनं पाणी घालायला चालू आहे, पण त्यानंतर ह्याला ड्रीप केली जाते जशी तुम्ही शेतीमध्ये करता. त्यानंतर हा जाम आहे, वॉटर ॲपल म्हणतो, रेड जाम, व्हाईट जाम, ते आता नियोजन केलेलं असते. ह्याची सगळी हिस्ट्री आपले जे स्टॉक मॅनेजर आहेत, स्टॉकिस्ट म्हणतो आपण, त्यांच्याकडे असत्या. स्टार फ्रूट आहे, त्यामुळे आपण ह्या व्हिडिओमध्ये काय डायरेक्ट जाती तर काय सांगत नाही, ते आपल्याला ज्यावेळेस याला लेबल होईल त्यावेळेस लक्षात येत आहे. आता हे स्टार फ्रूट बघू शकतो आपण, फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू झालेलं आहे. अशा पद्धतीने हे तयार झाड आहेत. त्यानंतर हे लक्ष्मण फळ आहे मित्रांनो, बघू शकतो आपण. त्यानंतर इकडं संत्री मोसंबीचं रोपं भरलेले आहेत, बघू शकतो आपण. थोडंसं बाहेरनं बघूया आपण. ह्या प्लॉटला आपण इकडच्या साईडला रस्त्याच्या बघणार आहे परत. सध्या हे सुद्धा 3 वर्षाची झाडं 4 वर्षासाठी आपण मित्रांनो आता 4 वर्ष म्हणजे ऑलरेडी ही 3 वर्ष म्हणता म्हणता ही 3.5 वर्षाची झाडं असतात. आणि इथून पुढं म्हणजे कमीत कमी डिसेंबर जरी आपण पकडलं, डिसेंबरच्या आधीच बॅगिंग झालेली आहेत, तरी डिसेंबर सोडा जानेवारीपासून जूनपर्यंत म्हटलं तर 6 महिने असतात, म्हणजे ते 6 महिने. तर अशा पद्धतीने ही 4 वर्षाची झाडं म्हणून आपण देत असतो. आता हा फणस आहे तो पण 3-3.5 वर्षाचा, कारण 3-3.5 म्हणजे कसं 3 वर्षाची जी झाडं असतात जूनमध्ये आणि आत्ता डिसेंबरपर्यंत जी राहिलेली रोपं असतात ॲक्च्युली शेतकऱ्यांना देऊन किंवा काय कारणास्तव आपण ठेवलेली असतात किंवा शेतकऱ्यांनी रिजेक्ट केलेला माल म्हटलं तरी चालेल. रिजेक्ट इन सेन्स की बॅग फाटलेली असेल, शेंडा मोडलेला तोडलेला असेल किंवा रोप थोडंफार इकडे तिकडे वाकडं वाटत असेल शेतकऱ्याला, किंवा त्यावेळेस त्या झाडाला पानं नसतील किंवा थोडंसं ग्रीनपणा त्याला कमी असेल, म्हणजे थोडक्यात शेतकऱ्याला डोळ्याला थोडंसं वेगळं वाटलेलं असतं, त्यामुळे ते रोप शेतकऱ्यांनी घेतलेलं नसतं. अशी काही झाडं असतात आणि बरीचशी झाडं ही आपण इंटेन्शनली ठेवलेली असतात, बघू शकतो आपण. ॲव्हॅकोडो पण आहे मित्रांनो, मोठ्या झाडांमध्ये ॲव्हॅकोडो हे थोडंसं कॉस्टली येणारं झाड आहे, त्यासाठी थोडी कमी आपण रोपं भरलेली आहेत. कमी नाही म्हटलं तरी एक 100-150 झाडं मिनिमम आहेत, काय मोजणार नाही सध्या आपण, पण एक लक्षात येते आपल्याला.
एका लाईनला जनरली एक 20-25 झाडं आणि अशा 1 2 3 4 4 लाईन आहेत, म्हणजे एक 100 प्लस आहे क्वांटिटी, अंदाजे 100 तरी राऊंड फिगर. तर अशा पद्धतीनं इकडं हा नारळ आहे, बघू शकतो आपण 60 किलोच्या बॅगमधला. आणि बघू शकतो पुन्हा एकदा आपण प्लॉट असा जो की आपला 5 एकरातला जो प्लॉट आहे तो आहे इथं. आणि परत इकडं हे जामची वेगळी व्हरायटी आहे, तिकडे एक वेगळी आहे, ही वेगळी भरलेली आहे. अशी भरल्यामुळं जातीमध्ये भेळमिसळ होत नाही. आणि ज्यावेळेस आपण आता ह्याला लेबल करणार आहे, लेबल केल्यानंतर त्या गोष्टी अजून क्लेरिफाय होतात. आता ते जे स्टॉक भरत असतात त्याचं जे नियोजन आहे त्यासाठी माणूस वेगळा असतो, कारण दरवेळेस आपण इथे अवेलेबल राहू शकत नाही, कारण बरेच काम असतात. शेतकरी ऑल महाराष्ट्रातून येत असतात, त्यांचं खत पाण्याचं नियोजन असेल, त्यांना द्यायचं रोपांचं माहिती असेल, लागवडीची माहिती असेल किंवा इतर बाकीची कामं असतात, तर ती पूर्णपणे फोकस केली जातात. आणि हे असं जे ज्या व्यक्तीकडे काम दिलेलं आहे त्यांचं हे पूर्णपणे डेली अपडेट राहतात. आता सकाळपासून बघतो आपण शेतकरी आपल्या कामगारांनी 400 झाडं केलेले आहेत आणि सध्या आता वाजलेले आहेत 4:30. अजून 1-1.5 तास वेळ आहे. 1-1.5 तासात त्यांची एक 100-150 झाडं होत असतात, कारण कामाचं स्पीड बघू शकतो आपण कशा पद्धतीनं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने अंगावर काम दिलं जातं, हाजरीवर न देता, त्यामुळं कामाचा स्पीड वाढला जातो. कारण हे जे बॅगिंग रिबॅगिंगचं काम आहे ते ठराविक 1, 2, 3 महिने आपल्याला कंप्लीट करावं लागतं. जास्त वेळ त्याच्यामध्ये जाऊन चालत नाही. भले गाड्या ज्यावेळेस भरायच्या असतील किंवा इतर काही लोडिंग असेल, अनलोडिंग असेल, त्यावेळेस थोडं पुढं मागं झालं तर चालतंय, पण ह्या ह्याच्यामध्ये थोडासा वेळ जात असतोय, वेळ घालवून चालत नाही त्यासाठी. तर बघू शकतो आपण अशा पद्धतीने हे चालू आहे,
आनंदा आई म्हणा गडी टाकाल तुला काय हो?
बघू शकतो आपण. नमस्कार झाडग्यांना. आता आमचे नर्सरीचे जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं की एकदम ज्येष्ठ सिनियर सेल्समन आहेत झाडग्यांना म्हणून. तर आता मित्रांनो अशा पद्धतीनं ते सुद्धा आपल्या इथं होते, थोडेसे कॅमेऱ्यावर यायला लाजतात ते, पण काय अडचण नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीनं व्हिडिओ थोडासा लाँग झालेला आहे, पण काय हरकत नाही. मनमोकळ्या गप्पा करायला आवडतात शेतकऱ्यांसोबत, कारण शेतकऱ्यांना माहिती झाली पाहिजे, त्याशिवाय शेतकऱ्यांनासुद्धा आयडिया येणार नाही काय नक्की कसं काम चालतंय. नाहीतर मार्केटमध्ये दिशाभूल करणारे बरेच लोक आहेत. ऑनलाईन मार्केटिंगच्या जगामध्ये थोडंसं प्रॉब्लेम होतो आहे. आमच्यासारखे जे प्रामाणिक काम करणारे आहेत त्यांना थोडासा प्रॉब्लेम येतो आहे, पण काय हरकत नाही, चालू आहे देवाच्या कृपेनं व्यवस्थित. जास्तीत जास्त लोकांनी या नर्सरीला व्हिजिट करा, नियोजन करा, पटलं तर पुढं प्लॅन करा.
बाकी व्हिडिओ तर आवडलाच असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि चॅनेलला पण लागलं सबस्क्राईब करा, कारण अशीच आपल्याला चांगले चांगले व्हिडिओ, चांगली माहिती मिळत असत्या. तर आता जास्त आपला वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.